तिथं बसून बोलूया.
चल.
चल.
बरं सांग, का असं अचानक भेटावंसं वाटलं तुला?
हे बघ, आपण जर व्यक्त झालो आणि थोडंसं ट्रान्सफर राहिलो तर बऱ्याच गोष्टी तुलाही सोप्या जातील आणि मलाही. म्हणूनच वाटलं एकदा बघण्या अगोदर एकमेकांविषयी भेटून जाणून घेऊ.
पण पण उद्याही आपल्याला बोलता आलंच असतं ना?
हो ग, पण उद्या इतका वेळही नसता भेटला आणि इतकं मनमोकळे पण बोलता नसतं आलं.
तेही बरोबर बोलतोयस तू. बरं बोल, तुला काय बोलायचं?
हे बघ ऊर्जा, आज जे मी तुला सांगेल ना ते सर्व सत्यच सांगेल. माझं शिक्षण ह्याच गावात झालं आणि आम्हाला शेत जमीन पण नाही. अगदी लहानपणापासून आईवडिलांनी कष्ट करून आमच्या सर्व गरजा पूर्ण केल्या आणि ते बघत बघत आम्ही इतके लहानचे मोठे झालो. परिस्थिती इतकं गरिबीची होती ना की मला भाजीपाला विकायला जायला लागायचं. मग काय, भाजीपाला विकायचो त्याबरोबर अभ्यासही करायचो. पण काय झालं, परिस्थितीने जबाबदाऱ्या खूप वाढत वाढत गेल्या आणि मग काय, मुंबईला कामाला गेलो, तिथेच राहतोय आता एक प्रायव्हेट कंपनीत जॉबला आहे. आणि हे सर्व मला सांगणं तुला गरजेचं वाटत होतं. अगं हसते काय, मनात विचार आले असतील ना, कसं करायचं याच्याशी लग्न?
अरे अजिबात नाही, मी तर असा विचार सुद्धा केला नाही. उलट तुला सांगू का, तू आपलं नातं निर्माण करण्याआधीच जी पारदर्शकता ठेवतोयस ना ती मला खूप आवडते. नाहीतर आजकाल सांगतात काय आणि असतं काय. आणि हल्ली तर मुली सुद्धा मिळत नाही, म्हणून नातेवाईक इतकं खोटं बोलतात ना आणि लग्न ठरवतात. आणि अजून तुला काय सांगू, समाजात इतक्या वाईट गोष्टी होत आहेत ना, त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाहीस.